घरकुलासाठी विधवा महिलेची केली फसवणूक, महिलेची जिल्हाधिकाऱ्याकडे धाव. पोहंडूळ येथील प्रकार. महागाव तालुक्यातील पोहंडूळ येथे एका विधवा महिलेची मागील 15 वर्षापासून फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. राहण्यासाठी घरकुल व शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून देऊ असे आश्वासन देऊन त्या महिलेची आर्थिक पिळवणूक करण्यात आली. रेखा श्रीराम रावते, राहणार पोहंडूळ असे फसवणूक झालेले विधवा महिलेचे नाव असून पीडित महिलेने जिल्हाधिकाऱ्याकडे दाद मागितली आहे. पोहंडूळ येथील रहिवासी रेखा श्रीराम रावते यांच्या पतीने मागील 15 वर्षापूर्वी कर्जाला कंटाळून व नापिकीमुळे आत्महत्या केली होती. या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे विधवा पत्नीला शासकीय मदत मिळवून देण्यासाठी गावातील माजी सरपंच, ग्रामसेवक व काही संबंधित नागरिकांनी आर्थिक देवाणघेवाण करून फसवणूक केल्याचा आरोप महिलेने केला आहे. त्या महिलेला अद्यापही कुठल्या प्रकारची मदत मिळवून दिली नाही. त्या महिलेला राहण्यासाठी घरकुल योजना मंजूर करून देतो असे सांगून त्या महिलेची आर्थिक फसवणूक केली. नेहमी फसवणूक होत असल्याने त्या त्रस्त महिलेने अखेर जिल्हाधिकाऱ्याकडे धाव घेतली व संबंधित नागरिक व माजी सरपंच यांच्यावर कारवाई करून घरकुलाचा लाभ द्यावा अशी मागणी केली.
नाव माझं रेखा श्रीराम रावते, राहणार पोहंडूळ. माझ्या मालकाची आत्महत्या 15 ते 16 वर्षे होत आले. मला शासनाचा काही लाभ झाला नाही आहे. मी आता माझं घर पूर्ण पडण्यात आले, निकाल भीती पडत आल्या तरी यायनं काही न्याय घ्या नाही लागले. तर मी एवढी संतापून गेली की मला आज कायचा कोण्याच गोष्टीचा हे नाही. मला सरपंच त्यानं पैसे माझ्या घरात मालकाचे पैसे भेटून देतो म्हणून म्हणले, त्यानं माझ्याकडून पैसेसुद्धा घेतलेले आहेत. तर मी काय की एवढी हे माझी एवढी विनंती आहे, मला घरकुलासाठी न्याय मागा गेलो तर मला यायनं हे आता आज मला दबावाखाली घ्या लागले. तर मी तक्रार करा लागलो तर मला काय की पैसे, हां पैसे खाल्ले माझ्याकडून ते गावातून सरपंचा दिनू रावते. तर काय की म्हणून हे केलं नाव, हां तर ते घरकुलाचं त्यानं आमच्या संग काहीच विषय हे केला नव्हता ना, त्याच्यामुळं आमची एवढी तक्रार आहे. गावात ज्याचे घरं बांधून आहे त्याला घरं दिले तर मला तर घरकुल दिलंच नाही आहे ना. आज 15 ते 16 विधवा बाई असल्यामुळं मला घरकुलाचा लाभ नाही झाला. दिनू रावते त्याच्या घरात दोन वेळ सरपंच पदाला आमच्या भावकीतलाच होय ते, पण त्याने रिक्षा घेतले नाही. चांगले चांगले घरं बांधून असताना त्यानं गावामध्ये घरकुल दिले. आज मी त्या विषयावर तक्रार करा लागलो तर मला पुन्हा दबावाखाली घ्या लागले. तर म्हणून मी आता चिडलेली आहो, कारण तर माझ्या अंगाची आग झालेली आहे. मी आता पुढे सरकणार म्हणजे सरकणार, कारण तर माझ्या मागं मला कसाच आधार नाही. मी विधवा बाई आज 15 ते 16 वर्षे झाली.
मालकाचे पैसे खाऊन यायनं मी कामं नाही केले तर चिडलो मी आज. तर हे दिनू रावते जे आहे ते घरकुलाचा विषय काढतच नाही. मी बोलायला गेलो मीटिंगमध्ये तर मला बोलत सुद्धा नाही. ग्रामसेवकनं बी माझ्याकडून 1000 रुपये मागा सही सासू सासऱ्याची आहे, जन्म मूर्तीची नोंदवर मी सही मागाय गेलो तर तिथं दिनेश रावते होता, ग्रामसेवक होता, मला 1000 रुपये मागे. तर मी म्हणलो की माझ्या पैसे पैसे नाही, तर तुम्ही आजच आम्हाला 1000 रुपये देत नाही तर उद्या तुम्हाला घरकुल आलं तर तुम्ही काय टॅक्स भरू शकता? मी म्हणलं आमची आम्ही काही करू शकल म्हणलं, पण तुम्ही असे कसे बोलायला लागले? मी हे सुद्धा मी त्याच्या कानावर घातलेले आहे म्हणलं. मला घरकुलाचा लाभ आहे, घरकुल तर येईलच म्हणलं, पण कारण तर म्हणलं मी एवढी चिडलेली आहे मग या विषयावर म्हणलं आता बरेच गावात चर्चा व्हायला लागले, मला दबावाखाली घ्यायला लागले, नाही तर मी माझ्या जीवाचं काही करल. मला जर लोकांना जर काही दबावाखाली आणलं तर मी माझा जीव संपवतो.
मी विठ्ठल श्रीराम रावते. आता या 15-20 दिवसा अगोदर जे पाऊस झाला तर आम्ही नाही का जे आमचे सरपंच जे होते पहिले दिनेश रावते व तसेच आपले ग्रामसेवक त्यांना मी म्हटलं होतं की बा चला घरी आमच्या इथं पाहाला की आमच्या घरामध्ये पाऊस किती पडला, काय पडला, राहायला जागा नाही, काही नाही. तर त्यांना म्हणले आम्हाला की आमचं होत नाही ना, आमचे पाय खराब होते म्हणून असं आम्हाला सांगितलेलं आहे.